चला तर आज करूया मस्त असा झणझणीत ठेचा पिठलं. भाकरीसोबत अगदी मस्त लागतं. भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, कशा तो सोबतही खा, मस्त लागतं. किंवा मग गरम गरम भातासोबतसुद्धा खूप मस्त लागतं. मला तर ते गरम भातासोबतच छान वाटतं. तर सर्वप्रथम आपण एक ठेचा बनवून घेऊया. त्याकरता मी घेतले दहा बारा लसणाच्या पाकळ्या. लसणाचं प्रमाण थोडंसं आपण जास्त घ्यायचं. नंतर घ्यायच्या हिरव्या मिरच्या, तुम्हाला किती तिखट हवं त्या अंदाजे मिरच्या घ्या. मस्त मुठभर कोथिंबीर घ्यायची आणि एक चमचा जिरं घ्यायचं आणि हे मस्त असं कुटून घ्यायचं. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण असं कुटलं ना की चव मस्त येते. तर असं जाडसर कुटून घ्यायचं, अगदी बारीक करायचं नाही त्याला. म्हणजे लसणाचे तुकडे, मिरचीचे तुकडे असे दिसायला हवे. इथे बघा मस्त आपला असा ठेचा तयार झालेला आहे. तेल गरम करायचं कढईमध्ये, थोडंसं तेल आपण जास्त घेऊया. कांदा घालायचा, कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतायचा, खूप नाही, खूप त्याला डार्क रंग येऊ द्यायचा नाही, हलका गुलाब गुलाबी रंगावर परतायचा आणि नंतर त्यात घालायचे टमाटर. तर आता पिठलं करतो तर टमाटर थोडे आपल्याला जास्त हवेत, तर तीन मीडियम साईजचे टमाटर मी घेतलेले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आणि हा टमाटर दोन ते तीन मिनिट आपण परतून घेऊया, म्हणजे हलकासा नरम करून घेऊया, खूप नाही, थोडासा नरम करून घ्यायचा. नंतर आपण यात घालायचा ठेचा, जो ठेचा आपण बनवला ना आता तो ठेचा आपण यात ॲड करायचा. गॅस कमी करायची, थोडीशी हळद घालायची, गॅस कमी करायची आणि कमी गॅसवर हे दोन्ही मीठ आपण मस्त परतून घेऊया, म्हणजे ठेचा पण आपला परतला जाईल आणि टमाटर पण नरम होतील. तर इथे बघा टमाटर आपले नरम झाले आहेत, मस्त असं टमाटरचं पाणी सुटलेलं आहे. एकदा फिरवून घेऊया आणि नंतर आपण यात घालायचं पाणी. तर तुम्हाला किती पिठलं करायचं आहे त्या अंदाजे तुम्ही पाणी घाला. मी मात्र दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. एकदा फिरवून घ्यायचं आणि याला मस्त अशी एक उकडी काढायची. तर इथे बघा मस्त उकडी आलेली आहे. झाकण काढायचं, गॅस आता अगदी कमी ठेवायचा. थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आणि मस्त असं गरगटून घ्यायचं, मस्त असं कंटिन्यू फिरवत राहायचं, थोडं थोडं पीठ घालायचं आणि हे फिरवत राहायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. आणि गॅस अगदी कमी ठेवायचा, कमी गॅसवर करायचं, फिरवत राहायचं, म्हणजे गुठळ्या पूर्ण त्याच्या निघून जातील आणि राहिल्या काही थोड्या तरी काही फरक पडत नाही, चवीला मात्र मस्तच लागेल. तर इथे बघा मस्त असं मी फिरवून घेतलेलं आहे आणि गुठळ्या कुठेही झालेल्या नाही आहेत, अगदी मस्त झालं आहे. आणि काय करायचं, सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त घालायचं, कारण हे जे पिठलं आहे ना हे हल थोडंसं पातळ ना छान वाटतं खायला. तर इथे बघा मस्त मी असं घोटून घेतलेलं आहे, कुठेही तुम्हाला गुठळी दिसणार नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथे मस्त आपलं झणझणीत ठेचा पिठलं तयार आहे. गरम गरम भातासोबत खा, मस्त लागतं.